नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आता मी शेवगावमध्ये आहे आणि शेवगावमध्ये ज्या ठिकाणी मनोज_जरांगे_पाटील प्रवेश करणार आहेत अगदी त्या ठिकाणी मी उभा आहे. इकडं जर आपण बघितलं माझ्या डाव्या साईडला तर हा बोधेगाववरून रस्ता येतोय आणि हा पैठणवरून रस्ता येतोय. या ठिकाणी पूर्ण जाम आहे. सकाळी 8 वाजल्यापासून ह्या सर्व गाड्या या ठिकाणाहून जात आहेत. शेवगावकरांच्या नेमका काय भावना आहेत? मनोज_जरांगे_पाटील थोड्याच वेळात येणार आहेत, तिथं काय भावना आहेत?
शेवगावच्या सकल मराठा बांधवातर्फे आम्ही मनोज_जरांगे_पाटलांना संपूर्ण पाठिंबा दिलेला आहे. ह्या वेळेस आम्ही संपूर्ण मराठा बांधव मुंबईला संपूर्ण ताकदीनिशी एक मराठा कोटी मराठा या पद्धतीने आम्ही संपूर्ण मुंबईच्या आझाद मैदानावरती जाणार आहोत.
काय वाटतंय, भेटेल यावेळेस आरक्षण?
यावेळेस आज आरक्षण घेऊन आल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. यावेळेस आम्ही संपूर्ण आमच्या घरच्यांचं, पत्नीचं आणि त्यांचं कुंकू पुसून आम्ही आझाद मैदानावरती चाललेलो आहोत.
मला सांगा, कुठेतरी जरांगे पाटलाची ताकद कमी झाली असं बोललं जात होतं, काय सांगा?
असं काहीच नाहीये. फक्त सरकारने फक्त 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 सरकारने फक्त चॅनलवाले जाम केलेले आहेत. सरकारने फक्त टीव्ही वरती दाखवणार नाहीत याच्यासाठी संपूर्ण मीडिया जाम केलेला आहे. परंतु मराठा थांबणार नाहीये. मराठा मुंबईत जाऊन धडक देणार आहे आणि एक दिवसात जरी
जरांगे पाटलाची ताकद 29 ला दिसेल.
यावेळेस आम्ही शांततेत मराठी जेवढे मराठे आहेत तेवढे शांततेत मुंबईमध्ये आझाद मैदानावरती जाणार आहोत.
सरकारकडे दबाव टाकला जातोय.
सरकारकडून किती दबाव जरी टाकला तर आम्ही शांततेत जाणार आहोत. एकाही व्यक्तीला त्रास होणार नाही आणि आम्ही एकदम शांततेत जाऊन मुंबईमधून आरक्षण घेऊन आल्याशिवाय माघारी येणार नाही.
या ठिकाणी आम्ही पहिली लढाई तुम्हाला सांगतो जिंकलेली आहे. कालच सर्वोच्च न्यायालयाने आझाद मैदानावर आंदोलन जे करायचं होतं ती परवानगी नाकारली होती, परंतु आम्हाला काही चॅनल मार्फत कळालंय 3 वाजता 5000 लोकांना आझाद मैदानावर परवानगी दिलेली आहे, आंदोलन करण्यासाठी दिलेली आहे.
आता तुम्ही कोटीच्या घरामध्ये जाणार आहेत, 5000 लोकांना परवानगी.
आणि
आम्ही फक्त कोटीच्याच घरात नाही, आम्ही आमच्याच्या घरामध्ये तिथं जाऊ. फक्त विषय असा, आम्ही आजही बी आज आमचे राम जर बैठले तर अजून मनोज जरांगेच्या अंतरवाली सराटीमध्ये आमचे वाहन आहेत आणि आज आमच्या जुन्नरमध्ये सुद्धा वाहन आहेत. आम्ही एवढी रांग आमच्या आहेत. आता जुन्नरमध्ये जाऊन वाहनांची तिथं गर्दी झालेली आहे आणि अहिल्यानगर सुद्धा जाम झालेला आहे.
मागच्या वेळेस पेक्षा संख्या कमी राहील का जास्त राहील?
याच्या मागच्या वेळेस जास्त संख्या राहील. मागच्या वेळेस आमच्या मराठा बांधवाचे वाटाने चालताना हाल झाले, काहींचे गुडघे सुजले, काहींचे पाय सुजले. पण आम्ही आता ह्या निशी संपूर्ण ताकदीनिशी वाहनानिशी प्रत्येकाच्या स्वखर्चाने आम्ही तिथे चाललेलो आहोत. त्याच्यामुळे ह्या वेळेस आम्ही आरक्षण घेऊन आल्याशिवाय, आदेश घेऊन आल्याशिवाय आम्ही पाठीमागे हटणार नाही. काही राजकीय
मला सांगा, नितेश राणे आणि बावनकुळे साहेब या ठिकाणी
राजकीय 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 चर्चा आम्हाला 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 किती राजकीय लोकांविषयी चर्चा केली तर आम्ही आमच्या जरांगे पाटलांचं देव म्हणून नाव घेतो. आम्ही याच्या आमच्या तोंडातून इतक्या क्षुल्लक माणसाचं नाव घेऊ शकत नाही.
या ठिकाणी आपण बघू शकतायत या सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांच्या भावना आहेत आणि या भावना सरकारने लक्षात घेतल्या पाहिजेत.
या कोंबडी चोराची लायकी नाही.
मराठ्यांच्या ह्या भावना सरकारने लक्षात घेतल्या पाहिजेत, कारण उद्या हे मराठे मुंबईमध्ये दिसणार आहेत.
मराठाच्या सकल मराठातर्फे.
धन्यवाद, धन्यवाद.
नाही कुणाच्या बापाचं आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
द्या, द्या, घोषणा द्या.
एक मराठा, एक मराठा.
आता कुठे जायचं? आता कुठे जायचंय? मनोज दादा तुम आगे बढ़ो. जय भवानी, जय भवानी. बघू शकता ही खरी ताकद आहे मनोज जरांगे पाटलांची. आणि जे लोक म्हणत होते मनोज जरांगे पाटलांनी काय कमवलं, तर ही ताकद मनोज जरांगे पाटलांनी ही ताकद कमवली. आणि मनोज जरांगे पाटलांनी संपत्ती कोणची कमवली जे म्हणत होते त्यांच्यासाठी हा पुरावा आहे की मनोज जरांगे पाटलांनी ही ताकद कमवली आणि ही सगळी ताकद ही मराठ्यांची लाट उद्या मुंबईमध्ये धडकणार आहे. त्यामुळे सरकारने आत्ताच जागा व्हायला पाहिजे आणि यावरती निर्णय घ्यायला पाहिजे. मनोज जरांगे पाटील जे मागणी करतायत ती मागणी सरकारने योग्यरित्या हाताळली पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. ही भावना या लोकांची आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतंय.
मराठा, एक मराठा.
काय बोला ना तुम्ही, प्रश्न विचारा.
आज लढेंगे जीतेंगे. आज सकल महाराष्ट्र मराठा समाजाची गेल्या 40 वर्षापासून ही मागणी आहे आणि महाराष्ट्राचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे गेल्या 20 वर्षापासून हा मराठासाठी आरक्षणासाठी हा लढा उभा केलेला आहे. आज निश्चितपणे सरकारला आरक्षण द्यावं लागेल म्हणजे द्यावं लागेल. हा लढा गेल्या 40 वर्षापासून मराठ्यांचा आहे आणि
सरकार मराठ्यांची दखल घेईल का?
सरकारला दखल घ्यावाच लागेल, घ्यावाच लागेल.
याच्यावर निश्चितपणे मी सांगतो, सर्व सकल मराठा समाज या ठिकाणी आलेला आहे आणि सर्व समाज कोटीच्या संख्येने बाहेर पडलेला आहे. मागच्या वेळेस या ठिकाणी पूर्ण समाज महाराष्ट्रातला पूर्ण रस्ते उतरलेला आहे आणि निश्चितपणे सरकारला याची दखल निश्चितपणे घ्यावा लागेल आणि सरसकट कुणबी प्रमाणपत्र मराठ्याला कुणबी ओबीसीतून कुणबी नोंदनुसार मराठे समाजाला सरकारला आरक्षण द्यावं लागेल, म्हणजे द्यावं लागेल, हे निश्चितपणे आम्ही सांगतो.